आदरणीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे आणि व्यासपीठावरील महाविकास आघाडीचे, इंडिया अलायन्सचे सर्व सन्माननीय नेते, वेळ भरपूर झालेला आहे आणि आपल्याला सगळ्यांना उद्धवजींना ऐकायचं. मी फार वेळ घेणार नाही. ही मर्दांची सभा आहे, ही निष्ठावंतांची सभा आहे आणि श्रीराम विद्यालयाच्या प्रांगणामध्ये भरलेली ही सभा आहे. श्रीरामाचं आमचं नातं असं आहे. महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीच्या प्रचंड प्रचंड सभा होत आहेत. उद्धव ठाकरे जातील तिथे लाखो लाखो लोकांची गर्दी होते आहे. हातामध्ये मशाल आहे, जणू काय उद्धव ठाकरे आये है नई रोशनी लाये है. ही एवढी प्रचंड गर्दी होते आहे. या गर्दीचं एक कारण आहे. आपल्याला त्यांना महा शिवसेनेला, काँग्रेसला, राष्ट्रवादीला विजय करायचा. पण ही गर्दी यासाठी सुद्धा होत्या उद्धवजी, नरेंद्र मोदी चार जूनला रिटायर होत आहे. म्हणजे आपण त्यांना डिसमिस करतो आहोत. आपण संस्कारी लोक आहोत. दहा वर्ष नोकरी केली, आपणच चिटकवलं होतं सगळ्यांनी मिळून. आता त्यांचा निरोप समारंभ आपण करतो आहोत आणि त्या निरोप समारंभालाही गर्दी होते आहे. नरेंद्र मोदी हा एक निराश, हताश आणि हतबल झालेला माणूस. दहा वर्ष त्याने देशसेवेच्या नावाखाली देश लुटला, देश बर्बाद केला. आता त्यांच्या इच्छेनुसार आपल्याला त्यांना हिमालयात पाठवायची वेळ आली.
त्यांचीच इच्छा होती, झोला लेकर आया हूं, झोला लेकर जाऊंगा. अब झोला लेकर जाएंगे. राजन विचारेंना मी सांगेन, आपण दिल्लीला जाताना एक झोला घेऊन जा, आपलं सरकार येत आहे केंद्रात. नरेंद्र मोदी इतके हताश आहेत, इतके निराश आहेत, इतके हतबल आहेत की रोज एक खोटं बोलतायत, रोज एक झूठ बोलतायत. झूठ बोलने की मशीन अगर कोई होगी वो नरेंद्र मोदी है. एक नंबरचा खोटारडा आणि ढोंगी माणूस कोण्या देशात जन्माला आला असेल तर नरेंद्र मोदी त्याचं नाव आहे. पण मी सांगतो, नरेंद्र मोदींनी, अमित शहानी आमचा धनुष्यबाण आमच्याकडून घेतला, चोरला आणि बेईमानांच्या हातात दिला. पण मी गॅरंटी देतो, मोदीची गॅरंटी नाही, ही उद्धव ठाकरे साहेबांची गॅरंटी आहे. तुमचं कमळ सुद्धा या महाराष्ट्रामध्ये आम्ही राहू देणार नाही. तुम्ही आमचं धनुष्यबाण चोरलत, आम्ही या महाराष्ट्राच्या राजकीय नकाशावरून तुमचं कमळ नष्ट केलं नाही तर शिवसेना नाव सांगणार नाही. आणि या महाराष्ट्रातलं आणि देशातलं वातावरण तेच आहे, आप कमल नहीं बचेगा. ते परवा चालले आहेत अयोध्येला, रोड शो करणार आहेत अयोध्येला. रोड शो करा ना, रोड शो, पण राम आमच्या पाठी. अयोध्येत बसलेला राम जो आहे त्या रामाला माहिती आहे, प्राणप्रतिष्ठा झाली, जे मंदिर उभं राहिलं ते हजारो लाखो शिवसैनिकांच्या बलिदानातून उभं राहिलेलं आहे. तुमच्यासारख्या ढोंगी आणि पापी लोकांच्या मदतीनं उभं राहिलं नाही. या महाराष्ट्रात, त्या देशामधलं वातावरण जे आहे ते झपाट्यानं बदललं. महाराष्ट्रात उद्धव ठाकरे, माननीय शरद पवार यांच्या नेतृत्वाखाली आणि देशामध्ये राहुल गांधींच्या नेतृत्वाखाली एक परिवर्तनाची, बदलाची लाट आलेली आहे. आणि चार जून नंतर आपण पाहाल, या देशामध्ये मोदींची फडफड आणि तडफड कायमची थांबलेली असेल आणि भारतीय जनता पक्ष सुद्धा या देशाच्या राजकारणातून नष्ट झालेला.
ही बदला आणि सूड घेण्याची वेळ आपल्याला. ज्या पद्धतीनं बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना जी महाराष्ट्राच्या अस्मितेसाठी, स्वाभिमानासाठी हिंदुहृदय सम्राट माननीय शिवसेना प्रमुखांनी जी शिवसेना निर्माण केली, स्थापन केली, ती शिवसेना या गुजरातच्या दोन चोरांनी तोडण्याचा प्रयत्न केला, फोडण्याचा प्रयत्न केला आणि तरीही ही शिवसेना ते खतम करू शकले नाहीत. ही बाळासाहेब ठाकरेंची पुण्याई आणि ताकद. आणि मी मगाशी सांगितले ते परत सांगतो.